महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शालेय शिक्षण समितीची बिनविरोध निवड. अध्यक्षपदी ज्ञानेश्वर दाजीबा कदम भक्त, उपाध्यक्षपदी नवनाथ सोळंके यांची निवड करण्यात आली. धानोरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे गावचे सरपंच राजकुमार एंगडे, उपसरपंच नवनाथ राऊत तसेच गावातील पालक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शालेय शिक्षण समितीची बिनविरोध निवड करण्यात आली. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शालेय शिक्षण समितीची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्षपदी ज्ञानेश्वर दाजीबा कदम तर उपाध्यक्षपदी नवनाथ सोळंके यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदस्य म्हणून श्रीरंग हिरवे, विष्णू हिरवे, गौतम एंगडे, अमोल मस्के, दिगंबर थोरवटे, राजाभाऊ राऊत यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्वांच्या सहमतीने बिनविरोध शालेय समितीची निवड करून अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. तेव्हा शाळेचे मुख्याध्यापक Bande sir, Patil sir, Mani sir, Gaware sir, Kharbe sir, Jawalge madam हे सर्व शिक्षक उपस्थित होते. तर गावातील बालाजी मस्के सर, संभाजी हिरवे, पांडुरंग कदम, कैलास हिरवे, गंगाधर सोळंके, एकनाथ मस्के, नामदेव मस्के, कामाजी एंगडे, बाळू कदम, लिंबाजी एंगडे यांच्यासह गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
अ, आज धानोरा येथील जिल्हा परिषद शाळा धानोरा या ठिकाणी शालेय शिक्षण समितीची आज निवड करण्यात आली. त्याच्या आग- अगदी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिनविरोध निवड करण्यात आली. त्या त्यांच्यामध्ये बिनविरोध आज गावकऱ्यांनी आम्हाला सर्व गावकरी मंडळींनी सुद्धा साथ दिली आणि अ, तसेच शाळेतील शाळेतील सर यांनी सुद्धा साथ दिली आणि गावकऱ्याचे सर्वांनी साथ देऊन आज बिनविरोध इथं निवड करण्यात आली. त्याच्यामध्ये निवड करत अ, करत असताना निवड अ, अगोदर आम्ही सदस्य निवडले आणि सदस्याच्या मार्फत आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड केली. त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर दाजीबा कदम यांची निवड झा- झाली आणि अ, उपाध्यक्ष हे नवनाथ सोळंके यांची निवड करण्यात आली. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अशीच गावोगाव निवड ह्या करण्यात यावं आणि लोकशाही माध्य लोकशाहीच्या माध्यमातून ही खरी अ, मी अ, असे समजतो की याच्यानंतर सुद्धा लोकशाही माध्यमातून अशीच निवड करण्यात यावी.
आज धानोरा येथे प्राथमिक शाळा शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीची बिनविरोध निवड झाली. हे आपण सगळ्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे.
निश्चितपणे अगोदरही सांगितल्याप्रमाणे सर्वांनी अगदी प्रामाणिकपणाने या शाळेला वेळ देण्याचं काम करावं. त्याच्यामध्ये पालक असतील, शिक्षक असतील, गावकरी असतील आणि सगळ्यांच्या सहभागामधून शाळेचा विकास होत असतो. आणि आजचे जे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर जे शालेय समितीचे सर्व सन्माननीय सदस्य आहेत त्यांनाही हीच विनंती करतो की आपण सर्वांनी या शाळेला जास्तीत जास्त भरभरून वेळ, आपलं तनमन धनानं सहकार्य करून या शाळेचा विकास करण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान योगदान द्यावं, अशीच मी आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा येथे अ, शालेय व्यवस्थापन समितीची अ, निवड करण्यात आली. आम्हाला वाटलं कशी होती काय की आम्ही बारा तारखेपासून सगळ्या विद्यार्थ्याला ते निमंत्रण पत्रिका पाठवल्या होत्या आणि सगळ्याला ते पोहोच झाली आणि आज ते निवड करायचे ठरवले होते. तर सर्वजण आज आले आणि सर्व गावकऱ्यानं, सर्व सदस्यांना मिळून, पालकांनी, सर्व सदस्यांनी मिळून अ, हे बिनविरोध निवड केली.
आज अ, आमच्या शालेय समितीची निवडणूक होती. त्यामध्ये सर्व गावकऱ्यांनी व शालेय विद्यार्थ्यांच्या पालकांनी आम्हाला भरपूर प्र- प्रतिसाद दिला व जातीभेद न करता सर्वांच्या एकमतानं आमच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्या सर्वांचं, शिक्षकाचं व पालकाचं, सर्वांचं माझ्या मनापासून धन्यवाद करतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा आज आपल्या अध्यक्ष आणि सदस्य निवडीचा कार्यक्रम होता. तर सगळ्या पालकांच्या वतीनं सदस्य नि- निवडून दिले अगोदर आणि नंतर सगळ्यांच्या अं, सहकार्याने सर्व अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडण्यात आलेले आहे. सर्व आपल्या अं, शिक्षकांनी, गावकऱ्यांनी, पालकांनी सर्वांनी सहकार्य केले, हे मी त्यांचा धन्यवाद मानतो.
Subscribe now. Subscribe now and press the and bell press icon. The bell icon. Never miss an update. Never miss an update.